सद्गुरू तुझे पाय दोन्ही. नमस्कार, भोलेनाथ भक्तिसागरमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच दत्त जयंती येणार आहे. गुरुचरित्र पारायणासाठी सगळेच तयार असालच, परंतु गुरुचरित्राचं पारायण करण्याआधी त्या गुरुचरित्राचे पारायण करणाऱ्यांसाठी काही नियम आहेत. ते नियम कोणकोणते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की पहा. गुरुचरित्र पारायणाचा पहिला नियम, एक दिवस अगोदर 4 कुत्र्यांना म्हणजे श्वानांना व एका गायीला चपातीचा पोळीचा नैवेद्य जरूर द्यावा. दुसरा नियम, 7 दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे. तिसरा नियम, जमिनीवर चटई, सतरंजी व शयन झोप करणे टाळावे, म्हणजेच बेडवरती झोपू नये. चौथा नियम, एक धान्य याचे सेवन करावे, म्हणजेच जर तुम्ही 7 दिवस एकच धान्य खायचं आहे, त्यामध्ये गहू, ज्वारी किंवा तांदूळ यापैकी पहिल्या दिवसापासून जे धान्य खाणार तेच धान्य तुम्ही 7 दिवस खायचे आहे. तुम्ही जर पहिल्या दिवशी गहू खाल्ले तर सातही दिवस तुम्ही फक्त गहूच खायचे आहेत. पहिल्या दिवशी जर तांदूळ खाल्ले तर सातही दिवस तांदूळच खायचे आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचे झाले तर 7 दिवस एकच धान्य खायचे आहे, इतर कोणतंही धान्य खायचं नाही. पाचवा नियम, 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे अन्न परान्न होत नाही. सहावा नियम, शक्यतो गाव वेस सोडून बाहेर जाऊ नये. एकदमच अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सातवा नियम, 7 दिवस चांगले बोला, कोणाविषयी राग मनात धरू नका, भांडणे करू नका, घरामध्ये शांतता ठेवा. तसेच आयुष्यात पुढे पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच 7 दिवस जसं तुम्ही शुभ वागाल तसाच तसाच तो आपला नियम जो असेल तो 7 दिवस पुढे तसंच ठेवा. इतरांबरोबर भांडू नका, इतरांचा द्वेष करू नका, कोणाचाही रागराग करू नका व घरात देखील शांतताच ठेवा. सातवा नियम. आठवा नियम, गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्र वचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्यतो होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. थोडक्यात सांगायचे झाले तर प्रेग्नेन्सीमध्ये गर्भवती स्त्रीला एका जागी बसणे शक्य नसते, त्यामुळे 7व्या महिन्यानंतरच्या स्त्रियांनी गुरुचरित्राचे पारायण करू नये. तरीही ज्यास बसण्यास शक्य होत असेल त्या स्त्रियांनी बसले तरी चालेल.
कांदा, लसूण जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होतो, म्हणून कांदा व लसूण या 7 दिवसांमध्ये शक्यतो तरी कमी खावेत व शक्य असेल तर टाळले तरी चालतील. शक्यतो ॲसिडिटी होणारे म्हणजेच पित्त वाढवणारे कडधान्य, डाळ, द्विदल धान्य खाऊ नये. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. म्हणजेच थोडक्यात सांगायचे झाले तर हलका हलका आहार घ्यावा. या 7 दिवसामध्ये काळे वस्त्र परिधान करू नका. काळे वस्त्र आपल्या धर्मामध्ये शुभ मानले जात नाहीत, त्यामुळे 7 दिवस काळे वस्त्र परिधान करू नका. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळेच रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र घरी नक्की वाचावे. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित झालेल्यांना स्वामी मार्ग हा उत्तम मार्ग आहे. स्वामींची सेवा करा, सगळे प्रॉब्लेम दूर होतील. परश्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे. याप्रमाणे नेहमीच आचरण करावे. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करावा. वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहेत का हे तपासून घ्यावे. पितृऋण आहे का समजून घेणे आवश्यक आहे. कुलाचार, कुलधर्म पालन होतंय का? कुलदेवतेची रोज उपासना होते का? या गोष्टी केंद्रात समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा परिसाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. माहिती जर आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.